काय मंडळी, सांगलीमधील पार पडलेला दसरा मेळावा तुम्ही पाहिलाच असेल. हो हो, तोच ज्यात भाजप आमदार पडळकर यांनी जयंत पाटलांवर केलेल्या आक्रमक भाषणामुळे चर्चेत आला. तुम्ही हा दसरा मेळावा पाहिला असेल तर ठीक, आणि जर नसेलही पाहिला तरीही ठीक, कारण त्यावरच आपण आज बोलणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेमकं पडळकर जयंत पाटलांवर काय म्हणाले ते एकदा आपण बघून घेऊ, त्यानंतर प्रामुख्याने आपण व्हिडिओकडे वळूयात.
तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन jayant patil आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो, मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो. बरोबर ना? माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे, ती तुमच्यात हिंमत नाही डरपोकानो, पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. जायचं ना? जायचं का? मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे. गोपीचंद फकीर माणूस आहे, ना मला आगे ना पिछा. तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो. अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते. बरोबर ना? कुत्री अशी बोळक्याने येतात. मगाशी संदीप बाबा म्हणले ते शिकारी कुत्री नाही, ती गावठी कुत्री आहेत. आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथपर्यंत आलोय. अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो, ज्यांना मी लवत नाही, ज्यांना मी नमत नाही. त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला, सगळ्यांनी माझ्यावरती टीका. अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय, वाईट वाईट बोलतोय, मग त्याच्या काय पाया पडायचं का?
त्या तज्ज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाही. हे महाराष्ट्रातले तज्ज्ञ स्वतःला समजतात ना, घरात त्यांना बायका जेवायला देत नाहीत पण ते तज्ज्ञ असतात. ते म्हणे गोपीचंद पडळकरनं विधान भवनाची आबरू घाला. अरे मी आबरू वाचवली. एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकडं बघत असेल आणि मी आमदारकीला भेट नाही रे. अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला की लोकांना सगळं समजून सांगते आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
आता तुम्ही म्हणाल राजकारणात चढ उतार हे चालत असतात, पण जेव्हा व्यक्तीची भाषा खालच्या पातळीवर जाते तेव्हा वाचक, प्रेक्षक आणि विरोधक सगळे थक्क होतात. सांगलीमधील पार पडलेल्या दसरा मेळाव्यात असाच एक प्रकार घडला, ज्यामुळं लोकांचे कान उभे राहतात, डोळे मोठे होतात आणि सोशल मीडिया पेटते. राष्ट्रवादीचे आमदार jayant patil आणि भाजपचे गोपीचंद पडळकर यांच्यातील भांडण आता फक्त पक्ष राजकारणापुरतं नाही राहिलं, तर वैयक्तिक स्तरावर उफाळून आलंय. गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलं त्यात केवळ टीका नाही, तर थेट आवाहन आणि धमकीसारखी भाषा होती. जातीवंत पाटील असशील तर तारीख आणि वेळ सांगा, मी वाळव्यात येतो, असं त्यांनी थेट सांगितलं. आणि फक्त एवढंच नाही तर जयंत पाटलांच्या कुटुंबाशी संबंधित खोडसाळ टीका देखील उघडपणे त्यांनी केली आहे. ही घटना फक्त एका पक्षाच्या विरोधकांमध्ये नव्हे तर संपूर्ण सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला आहे. असं म्हणतात की राजकारणात युद्ध थंड शस्त्रांनी होत नाही, तर जिभेच्या धारेनेही लोकांना थक्क करणं शक्य आहे. आणि पडळकर यांचं वक्तव्य याच पद्धतीचा एक ज्वलंत दाखला आहे. आता प्रश्न असा आहे की jayant patil यांच्याकडून कोणती प्रतिक्रिया येणार आणि हा संघर्ष पुढे कसा वळण घेणार आहे, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
सांगली जिल्ह्यातील दसरा मेळाव्यातील राजकारण पुन्हा एकदा पेटलेलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार jayant patil आणि भाजपचे गोपीचंद पडळकर यांच्या दरम्यान वादळ उफळलं आहे. हा वाद फक्त पक्ष कारभारापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर वैयक्तिक टीकेच्या पातळीवर गेलाय. गोपीचंद पडळकरांनी सांगितलं, माझ्या विरोधात तुम्ही बोललात, जयंत्या असं उल्लेख केला. आता तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर तारीख, वार, वेळ सांगा, मी वाळव्यात येतो. हा थेट आव्हानाचा सूर होता. त्यांनी फक्त एवढंच नाही तर जयंत पाटलांच्या कुटुंबाशी निगडीत खोडसाळ टीकाही केली. तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं असा सवाल करून पडळकरांनी आपल्या विरोधकांना आणि सर्वांनाच थोडंसं धक्का दिला. पडळकरांचा हा अंदाज फक्त बोलण्यापुरता नव्हता, त्यामागे त्यांचा विश्वास होता की विरोधकांना योग्य ठिकाणी जागा दाखवावी लागेल. ते म्हणाले, मी सुभेदार मल्हाररावांची औलाद आहे. जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळीकुट्ट अंधाराची रात्र असेल. याचा अर्थ असा की राजकारणात फक्त शब्दच नाही तर कृती देखील प्रभावी असायला हव्यात. जयंत पाटलांवर आधीही पडळकरांनी टीका केली होती. या आधीही सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या संस्कृती बचाव कार्यक्रमात jayant patil यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या दिलीप पाटलांनी पडळकरांवर टीका केली होती. त्यावेळी पडळकरांनी दिलीप पाटलांचा उल्लेख वाळव्याच्या कुत्र्यासारखा केला होता आणि आता दसरा मेळाव्यात पुन्हा तोच प्रकार घडलेला आहे. पण ही वेळ वैयक्तिक खोडसाळ टीकेसह थेट आव्हानात्मक स्वरूपाची होती. पडळकर म्हणाले, मला गोप्या म्हटलं गेलं, पण मग मी जर तुम्हाला जयंत्या म्हटलं तर चालेल का? जयंत्याला आणि वाळव्याच्या कुत्र्याला आव्हान करतो. तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर तुम्ही पत्रकार परिषद घ्या. ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ सांगा, मी त्या ठिकाणी येतो. माझ्याकडे पोरं पाठवायची गरज नाही आणि तुमच्याकडे ती हिंमत नाही. या शब्दांनी उपस्थितांसोबत सर्वांनाच थक्क करायला लावलंय. पडळकर हे राजकारणात फक्त एका व्यक्तीच्या विरोधात नव्हे तर सामाजिक मुद्द्यांवर देखील ठाम राहतात. त्यांनी आरक्षणाबाबत स्पष्ट भूमिका घेतली. मराठा आणि ओबीसींना एकमेकांच्या विरोधात उभं करणं चुकीचं आहे. धनगर समाजाला ST मधून आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. जेव्हा धनगरांचा प्रश्न असेल तेव्हा मी धनगरांच्या बाजूने उभा असेल, जेव्हा देवाभाऊंचा विषय असेल तेव्हा बाजीप्रभूंप्रमाणे उभा राहील, असं पडळकरांनी स्पष्ट केलं. पडळकरांचा आत्मविश्वास हा फक्त राजकीय उद्देशापुरता मर्यादित नाही. मी फकीर आहे, माझ्या मागे कोणी नाही आणि पुढे देखील कोणी नाही. अनेक कुत्र्यांना तुडवत मी इथपर्यंत आलो. माझा विरोध करणारे लोक काहीही म्हणतील पण मला त्यामुळं फरक पडणार नाही, असं ते ठामपणे म्हणतात.
त्यांच्या या शब्दांमुळे विरोधकांसाठी संकट अधिक खोलवर गेलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याआधीही त्यांना समज देऊन गोपीचंद पडळकरांना शांत राहण्याचं सांगितलं होतं, पण पडळकरांनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय. हे दाखवतं की पडळकर हे राजकारणात कोणाचाही दबाव न मानता उभे राहतात. या घटनेमुळे सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. सामाजिक माध्यमांवर या घटनेवर चर्चा सुरू आहे. लोक विचार करत आहेत, असा थेट आव्हान करणारा वाद राजकारणासाठी कितपत हितकारक आहे. jayant patil यांच्याकडून आता काय प्रतिक्रिया येईल? राजकारणात हा प्रकार फक्त टीकेपुरताच नाही, तर भविष्यातील रणनीती ठरवण्याची गरज निर्माण करतो. पडळकरांनी व्यक्त केलेल्या शब्दांनी लोकांच्या मनात उत्सुकता निर्माण केली आहे. आता पाहायला हवं की jayant patil स्वतःच्या पक्षाच्या ताकदीसह या आव्हानाला कसे सामोरे जातात आणि त्यांच्या टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात का, याकडं आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सांगलीतील दसरा मेळाव्यातील हा संघर्ष फक्त दोन व्यक्तींमध्ये मर्यादित नाही. हा राजकारणातील संस्कृती, शब्दांची ताकद आणि व्यक्तिमत्वांची चमक दाखवणारा प्रकार आहे. गोपीचंद पडळकरांनी जिभेच्या धारेनं विरोधकांना धक्का दिला आणि यावर jayant patil यांच्याकडून प्रतिक्रिया येणं बाकी आहे. लोकांना उत्सुकता आहे की राजकीय दबावात कोण आपलं स्थान टिकवेल आणि कोण मागं हटेल. राजकारणात फक्त शब्दांनीच नव्हे तर कृतींनीही परिणाम होत असतात. पडळकरांचा आत्मविश्वास, थेट आवाहन आणि वैयक्तिक टीका यामुळं हा प्रकार सोशल मीडियावर जलद गतीनं व्हायरल झाला. आता पाहायला हवं की jayant patil यांचा पुढील टप्पा काय असेल. ही घटना सांगते की राजकारणात ताकदशाली व्यक्ती केवळ पदावरून नव्हे तर शब्दांच्या सामर्थ्यानंही विरोधकांना पराभूत करू शकतात. पडळकरांनी जे आव्हान दिलं आहे ते स्वीकारण्याची तयारी आणि रणनीती आता jayant patil आणि राष्ट्रवादी गटासाठी मोठी चाचणी ठरेल. सांगलीत राजकारण पुन्हा उग्र स्वरूपात येण्याची शक्यता आहे आणि या संघर्षाचं अंतिम परिणाम कोणत्या दिशेने जाणार आहेत हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.